हे त्याचं सस्पेन्शन ऑर्डर काढा रे. त्यांना सस्पेंड करतोय मी. त्यांना निरोप द्यायचा पंधरा, आता माझा ऐका, त्यांना निरोप द्यायचा पंधरा मिनिटात पालिकेत हजर जर नाही झाले तर त्यांना मी सस्पेंड करतोय आज.
जुने धुळ्यातील नागरिकांच्या पाण्याच्या समस्या पालिका प्रशासनाकडे केले कारवाईची मागणी व कार्यकारी अभियंता यांनी तात्काळ त्या भागातील पाणी सोडणारे कर्मचारी यांच्यावर बडतर्फ किंवा बदलीचे आदेश दिले आहेत. नागरिकांनी कार्यकारी अभियंता नवनीत सोनवणे यांचे देखील आभार मानले आहेत.
वाल जवळ लावला त्या टायमाला चौथ्या मजल्यावर पाणी जायचं आणि आता आता ते वाल बसवून ठेवले तर.
हॅलो, गणपत माळींना फोन द्या, कार्यकारी अभियंता धुळे मनपातनं बोलतोय. हे त्याचं सस्पेन्शन ऑर्डर काढा रे. त्यांना सस्पेंड करतोय मी. त्यांना निरोप द्यायचा पंधरा, आता माझा ऐका, त्यांना निरोप द्यायचा पंधरा मिनिटात पालिकेत हजर जर नाही झाले तर त्यांना मी सस्पेंड करतोय आज. आणि लगेच पाठवायचं, दांडा बिंडा काही नाही, लगेच पाठवायचं त्याला, दांडा घेऊन ये म्हणा इकडं.
वार्ड क्रमांक पहिले नऊ होता, आता तीन झाला. जुने धुळे विभाग इथे ज्या टायमाला पाण्याचा वाल फुटला होता, ब्रिटिशकालीन वाल होता, त्या टायमाला वाल बसवण्यात आला. नंतर चौथ्या मजल्यावर बिगर मोटरीचं पाणी द्यायचं आणि बसव बसवताना ललिता रवींद्र आघाव माजी नगरसेविका यांच्या माध्यमातून बसवण्यात आला होता तो. त्याच्यानंतर ते वाल बसवले तिथे आणि वाल बसवताना एकदम पाणी कमी सोडतो तो. त्याला आता बायांना आरे आरे वाऱ्याची भाषा करतो तो. माझं असं म्हणणं आहे, तू ड्युटी करतोय ना नगरपालिकेची ना, तर तुला काय घरून जायचं आहे का पाणी? ते पाणी आपली ड्युटी चांगली बजाव ना काय. आणि आज चार ते चार म्हणजे म्हणजे सात आठ महिन्यापासून पाणी येत नाही आणि ब्रिटिश का म्हणजे साठ सत्तर वर्षापासून तिथं पाणी जात नव्हतं. ते तिथं मी पाण्याची सगळी सोय केली तिथे, म्हणजे बिगर मोटरीचं पाणी चौथ्या मजल्यावर जायचं डायरेक्ट. आता तर मोटर लावून सुद्धा पाणी येत नाही. मग आता नवनीत सोनवणे साहेबांकडे आलो, आता त्याला सांगितलं सगळं का भो तिथं पाण्याचा प्रॉब्लेम येतो वारंवार वारंवार, त्यांना सांगून सुद्धा तो दिशाभूल करतो, तर त्याला तुम्ही समज द्या समज द्या. मग साहेब म्हणे त्याला मी समज देतो, समज दिले गेली. आता साहेबांनी त्याला पंधरा मिनिटात बोलवलेलं आहे आणि आता एक वाजता पाणी सोडणार आहे. सोनवणे साहेबावर.